ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशी भूमी सुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनी राहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी. अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, गेल्या सप्त्यामध्ये म्हणजे आठवड्यामध्ये साप्ताहिक राशी भविष्य आपल्याला लिहिता आलं नाही किंवा सांगता आलं नाही, थोडं तांत्रिक बिघाड किंवा इतर काही गोष्टींमुळे ते मला करता आलं नाही, त्याबद्दल क्षमस्व. खूप लोकांचे मेसेज किंवा फोन आले, गुरुजी साप्ताहिक भविष्य का नाही केलं, तर काही तांत्रिक बिघाडामुळे किंवा काही कारणामुळे ते मला करता आलं नाही. परंतु आता आपण सुरू करत आहोत. तर आपल्याला आवडत असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत मित्रांनो शेअर करा, लाईक करा आणि कमेंटसुद्धा करा की आपल्याला कसं वाटतंय, काय सुधारणा हवी आहे, काय हवं आहे. परंतु वैयक्तिक जे प्रश्न असतील, जसे की आपला विवाहयोग, राशीचा विवाहयोग आणि आपला विवाहयोग याच्यामध्ये खूप फरक असतो. कुंडलीमध्ये पाहूनच तो सांगावा लागतं, सगळ्या राशींचा तसा तो सूट होत नाही. तर कोणाचे काही वैयक्तिक प्रश्न असेल तर सशुल्क मी आपल्याला ते सांगू शकतो. जर जनरल प्रश्न असेल तर मी तुम्हाला मोफत सुद्धा सांगेन, परंतु जर मोठे काही प्रश्न असेल तर मी तुम्हाला ते सशुल्क सांगेन. व्हॉट्सअप नंबर खाली दिलेला आहे, आपण संपर्क करू शकता आणि संपर्क केल्यानंतर आपण व्हॉट्सअपवरती मेसेज पाठवा, मी आपल्याला त्याचे उत्तर नक्की देईन. एकदा फोन तर करावा लागेल. चला तर सुरू करूया साप्ताहिक राशी भविष्य जे आहे तीस सप्टेंबर ते सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस. तीस सप्टेंबर ते सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस साप्ताहिक राशी भविष्य कन्या राशी. या सप्ताहामध्ये आपण पूर्वार्धामध्ये म्हणजे सप्ताहाच्या पहिल्या दोन दिवसामध्ये म्हणजे आपलं सोमवार मंगळवार या दिवसांमध्ये किंवा बुधवारपर्यंत थोडे आर्थिक व्यवहार आपल्या मनाप्रमाणे होणार नाहीत. काहीतरी आपण प्रयत्न करत आहात आर्थिक व्यवहार पुरण्यासाठी, बिझनेससाठी वगैरे, तर ते थोडेसे पूर्ण होणार नाहीत, पण नैराश्य बाळगू नका. सप्ताहाच्या शेवटी म्हणजे शुक्रवार, शनिवार, रविवार या दरम्यान कदाचित ते आपले व्यवहार पूर्ण होतील, परंतु आधीच झाले नाही आणि आपण जोर जबरदस्तीने पूर्ण करण्याचा प्रयत्न करा तर त्याच्यामध्ये मतभेद होऊ शकतात, ताटातूट सुद्धा होऊ शकते, बोलताना काही चुकीचे शब्द येऊ शकतात. का ते नैराश्य आल्यामुळे, कारण आधीच आपण मोठ्याने जास्त प्रेशर लावून प्रयत्न कराल आणि नंतर जेव्हा प्रेशर लावायची गरज असणार त्यावेळी आपल्याकडे ती शक्ती उरणार नाही किंवा ती ऊर्जा राहणार नाही. त्यामुळे आधीच मानसिक तयारी करून घ्या. असे जर काही व्यवसाय व्यवहार असतील, इतरही काही जरी असतील पूर्ण व्हायचे व्यवहार, तर ते पूर्वार्धामध्ये शक्यतो आपण पूर्ण करायला जाऊ नका, त्याला जास्त फोर्स करू नका. उत्तरार्धामध्ये म्हणजे बुधवार गुरुवार नंतर त्याला प्रयत्न करायला सुरुवात करा. सप्ताहाच्या शेवटी नक्कीच आपल्याला त्या कामामध्ये यश आलेले दिसेल आणि ते आपले आर्थिक व्यवहार पूर्ण सुद्धा होतील. मानसिक स्वास्थ्य चांगले असेल, बरेच दिवसापुढे मध्ये व्हायरल इन्फेक्शनमुळे खोकला म्हणा, सर्दी म्हणा, गळ्या गळा दुखणे, कंठ दुखणे किंवा कान दुखणे अशापासून म्हणजे कफापासून होणारे त्रास जे होत होते त्याच्यातून आपली या सप्ताहाच्या शेवटी किंवा सप्ताहात सुटका होईल. मानसिक स्वास्थ्यही चांगले असेल, आरोग्यही चांगले असेल, त्यामुळे आपल्याला हुरूपाने ऊर्जेने आपल्याला कामे करता येतील, कामात आपल्याला फायदा होईल. त्याचबरोबर सप्ताहाच्या शेवटी किंवा या मासाच्या शेवटी आपण तीर्थयात्रा घडणार आहे आपल्याला, अचानक तीर्थयात्रा घडणार आहे. कुठेतरी मित्र मैत्रिणी किंवा कुटुंबातले एखादे लोक जात होते, आपल्याला जायची इच्छा नव्हती देवदर्शनाला वगैरे, त्यावेळी सुट्टी मिळत नव्हती, तर कदाचित त्याचवेळी आपल्याला सुट्टी मिळेल, जाण्याचे योग जुळून येतील आणि तीर्थयात्रा म्हणजे देवदर्शन आपल्याला चांगल्या रीतीने या सप्ताहात घडतील, कुटुंबाबरोबर घडेल आणि कुटुंबाबरोबर आपल्याला मौज मजा सुद्धा या सप्ताहात करता येईल. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणार आहे पाच आणि सात, शुभ अंक असणारा तीन आणि रंग असणारा पिवळा. याचा आपण लाभ करून घ्या, नक्की लाभ होईल. मित्रांनो, मागच्याच साप्ताहिक राशी भविष्यामध्ये हा उपाय सुचवायचा होता, तो तीस तारखेपर्यंत आपण करू शकला असता, परंतु अजून तीस तारीख उजडायची आहे आणि आपल्या दिवशी पहिल्या दिवशीच अपलोड होतो व्हिडिओ. तर आपण दोन उपाय या सप्ताहातले सांगले, मागच्या सप्ताहातला सुद्धा आपण करू शकता करण्याची इच्छा असल्यास. तर तीस तारखेला सर्व पितृ अमावस्या आहे. त्या सर्व पितृ अमावस्येच्या वेळी आपले जर आई वडील नसतील तर आपण एखाद्या ब्राह्मणाला शिदा देण्याचा प्रयत्न करा. तर्पण करून श्राद्ध करता येत असेल तर अतिउत्तम, जर ते करता येत नसेल तर आपण एखाद्या कुठल्याही, पण तो विष्णू किंवा शंकराची पूजा करणारा देऊळ असेल त्या देवळात जे पुजारी असतात त्यांना शिदा म्हणजे दोन व्यक्ती पोटभर जेवतील इतका अन्न, म्हणजे काय द्यायचं आहे, तांदूळ, नारळ, गूळ, रवा म्हणा, तूप म्हणा किंवा इतर कुठल्याही शाक म्हणजे कुठलीही भाजी, एक चार पाच नमुन्याचं किंवा एक जमत असेल तर आपल्याला एक वस्त्र, हे आपण मुद्दाम तीस तारखेला देण्याचा प्रयत्न करा. सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी नक्की आपल्या पितरांची आपल्यावरती कृपादृष्टी असेल. आता आई वडील आहेत, आई वडील असले तरी सुद्धा आपण एखाद्या कुठल्या तरी व्यक्तीला देवळात जाऊन काही दान दक्षिणा देऊन नमस्कार केला तर काही अपाय होणार नाही. म्हणजे आपले आई वडील आहे तर मी ते कशाला करू, तर त्याची गरज नाही आहे. तसं आई वडील असले तरी सुद्धा एखाद्या देवळामध्ये त्या दिवशी गायीचा म्हणजे गोसेवा आपल्याकडनं करून दे, त्याचप्रमाणे ब्राह्मण सेवा आपल्याकडनं करून दे, त्याचा आपल्याला फायदा होईल आई वडील नस असले तर. आणि नसतील तर मी तो उपाय सांगितला शिदा द्यायचा. त्याचबरोबर सात तारखेला ललिता पंचमी आहे. हाही या उत्सवातला नवरात्रीतला खूप मोठा उत्सव असतो, चांगला उत्सव असतो. खूप लोकांच्याकडे ललिता पंचमीची पूजा केली जाते. जर आपल्याला जमत असेल तर कुठल्याही देवीच्या पाच देवळांमध्ये, आपल्या सराउंडिंग असलेल्या घराजवळच्या पाच देवळांमध्ये दर्शन घ्या ललिता पंचमीच्या देव देवळामध्ये. जर जमत असेल तर कुंकुमार्चन करा आणि पाच पाच दिवे म्हणजे टोटल पंचवीस दिवे होतील तर तुपाचे पाच पाच दिवे प्रत्येक देवळामध्ये लावा. जर आपल्याला देवीचं एखादं स्तोत्र येत असेल, मंत्र येत असेल तर म्हणा, सर्व मंगल मांगल्य तर सर्वांनाच येतो तो म्हणा, नाहीच येत असेल तर देवीचा आपल्या कुलदेवीचा जप केला तरी चालेल. महालक्ष्मी अष्टक पुढच्या येणाऱ्या अष्टमीला त्याचा मी पुढच्या ह्याच्यात सांगेन, पण महालक्ष्मी अष्टक सुद्धा आपल्याला येत असेल तर आपण नक्की म्हणा. यामुळे शारदीय नवरात्र उत्सवामध्ये देवीची स्पंदनं जास्त असतात. देवी महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती तिन्ही रूपांनी व्यापित आहे. त्यामुळे तिन्ही गोष्टी म्हणजे अभ्यास करणाऱ्या लोकांना सरस्वतीची कृपा होईल. कष्ट करतायत परंतु पैशासाठी आर्थिक करत आहात परंतु पैसे मिळत नसेल तर त्याच्यावरती लक्ष्मीची कृपा होईल. आणि त्याचबरोबर एखादं कार्य करायचं आहे ज्याच्यासाठी शक्ती हवी आहे, म्हणजे शारीरिक शक्ती जास्त हवी आहे, तर त्याच्यासाठी आपल्याला महाकालीची सुद्धा कृपादृष्टी होऊ शकते. त्यामुळे तिन्ही देवींचं स्वरूप चांगलं असतं, स्पंदनं चांगली असतात, त्यामुळे आपण तो करण्याचा प्रयत्न करा. मित्रांनो, असे चांगले चांगले उपाय मी आपल्यापर्यंत सुचवतो, व्हिडिओ करतो, हे आम्ही खूप कष्टाने करतो. मित्रांनो, आपण पाहतात चांगली गोष्ट आहे, पण पाहिल्यानंतर एक लाईक करा, आपल्या मोटिवेशनने आम्हालाही त्याचा फायदा होतो. आवडल्यानंतर शेअर करा. आपल्या राशीची इतर लोकं जी असतात, जी कष्टात असतात, त्यांनाही काहीतरी पर्याय असतात, हवे असतात, तर अनायसे आपल्यामार्फत आपण व्हिडिओ शेअर केल्यामुळे किंवा इतर लोकांना सांगितल्यामुळे त्याच्यातून त्यांनाही फायदा होतो आणि त्याचं अनायसे रूपाने आपल्याला सुद्धा त्याचा लाभ होतो, फायदा होतो, पुण्य प्राप्त होतं. तर नक्की करा. चला तर पुढच्या आठवड्यात आपण नक्की भेटूया ह्याच ठिकाणी ह्याच वेळी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद. शारदीय नवरात्र उत्सवाचे आपल्याला हार्दिक शुभेच्छा.